मागच्या एक महिन्याच्या कालावधीत गोदावरी नदीला दोन वेळेस आलेल्या पुरामुळे व रविवारपासून पुन्हा सर्वदूर सुरू झालेल्या पावसामुळे सध्या जायकवाडी धरणात 87% एवढा पाणीसाठा जमा झाला असून 2 ते 2.5 दिवसात जायकवाडी धरण 100% भरणार असल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. धरण 90%पेक्षा जास्त भरल्यास धरणाच्या मुख्य गेटमधून पाण्याचा विसर्ग केला जाऊ शकतो, अशी माहिती जलसंपदा विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. मराठवाड्याचे ताण भागवणाऱ्या या धरणाची काय आहे परिस्थिती, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चंदन लक्कडहार आणि आपण पाहत आहात प्रतिष्ठान वार्ता News. 40 दिवसापूर्वी जायकवाडी धरणाची वाटचाल ही मृत साठ्याकडे सुरू होती. यावर्षी या धरणात पाण्याची आवक सुरू होणार की नाही याबाबत सर्वत्र चिंता व्यक्त करण्यात येत होती. मात्र जुलै महिन्याच्या शेवटच्या व ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात नाशिक व नगर जिल्ह्यात चांगला पाऊस पडला व गोदावरी नदीला पूर आला. सुरुवातीला नगर नाशिक जिल्ह्यातील लहान मोठी धरणे भरल्यानंतर ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून जायकवाडी धरणात पाण्याची आवक सुरू झाली. ऑगस्ट महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात गोदावरी नदीला पुन्हा पूर आल्यानंतर जायकवाडी धरणात 1 लाख क्युसेक प्रमाणे पाण्याची आवक सुरू झाली. एक महिन्याच्या कालावधीत जायकवाडी धरणात जवळपास 80 TMC एवढा पाणीसाठा जमा झाला होता व धरणाची पाणी पातळी 18 फुटाने वाढली होती. सध्या जायकवाडी धरणात 87% पाणीसाठा जमा झाला असून रविवारपासून पुन्हा एकदा सर्वदूर पाऊस सुरू झाल्याने जायकवाडी धरणात येणाऱ्या पाण्यात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. रविवारी रात्री जायकवाडी धरणात 90%पेक्षा जास्त पाणीसाठा जमा होण्याचा व मंगळवार किंवा बुधवारपर्यंत जायकवाडी धरण पूर्ण क्षमतेने म्हणजेच 100% भरण्याचा अंदाज जलसंपदा विभागाच्या वतीने लावण्यात येत आहे. जायकवाडी धरणात 90%पेक्षा जास्त पाणीसाठा जमा झाल्यानंतर या धरणाच्या मुख्य गेटमधून पाण्याचा विसर्ग करावा लागणार आहे. दरम्यान रविवारी दुपारपर्यंत 1522 पाणी पातळीची क्षमता असलेल्या जायकवाडी धरणाची पाणी पातळी 1519 एवढी नोंद करण्यात आली होती. धरणात सध्या 2574.831 दशलक्ष घनमीटर एवढ्या पाणीसाठ्याची नोंद करण्यात आली आहे. जायकवाडी धरणाच्या उजव्या कालव्यातून 500 क्युसेक प्रमाणे मांजलगाव धरणासाठी पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. आपणास आमच्या बातम्या, व्हिडिओ विश्लेषण आवडल्यास आमचे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.